यांचे या ठिकाणी आगमन झालंय. आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सुटला गट क्रमांक या मैदानातील 50 सुटला आणि 50 मध्ये परत एकदा आड्याल दोघ जण नाहीत, परंतु या ठिकाणी पड्याल 7 जण पळतायत आणि 7 जणांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? आड्याल शंभू, पड्याल बादल आणि शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? आड्याल मूर्ती लहान कीर्ती महान असा हनुडेवर. गड क्रमांक 50चा निकाल, निकाल आणि निकाल. 50चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलगाडी यश बापूशेठ आंबेकर वडकी पुणे या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या हनूचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असे गाडी पाहिली. सत्तारबाई सय्यद, जयकुमार भाऊ कुटे आणि सायली संतोष मोडक वडकी पुणेकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी आणली हनून गाडी सेमीला.